ठिकाण धर्मपूर, गुजरात. नेताजींनी आवेगाने त्याच्या उजव्या मांडीवर लात मारली. त्या शक्तिशाली प्रहाराने तो मागे कलंडला. दोन सैनिकांनी त्याच्या कुर्त्याला पकडून त्याला पुन्हा उचलले. त्याला उभे करून नेताजींच्या समोर आणले. नेताजींनी जोराने त्याच्या गालावर ठोसा लगावला. तो आर्त किंकाळत जमिनीवर पडला. तो मोठमोठ्याने श्वास घेत होता. त्याच्या शुभ्र कुर्त्यावर आता त्याच्या ओठांतून टपकणाऱ्या रक्ताचे डाग पसरलेले होते. पुन्हा त्या दोन्ही सैनिकांनी त्याला उचलून उभे केले. नेताजी पुन्हा त्याच्याकडे झेपावला तसा राजांचा आवाज त्यांच्या कानावर पडला. बा. राजे एका आसनावर बसून त्याला रोखून पाहत होते. आज शिवाजी राजांच्या सैन्याचा तळ धर्मपूरला पडलेला होता. त्र्यंबकेश्वरहून राजे जव्हारला गेलेले होते. जव्हारला एका डोंगरावर काही वेळ विश्रांती घेतलेली होती. तेव्हा छत्रपती शिवाजीराजे जव्हारच्या जवळ आले असल्याची खबर जव्हारचा राजा विक्रमशहाला लागलेली होती. किंबहुना राजांनी स्वतःच एक दूत पाठवून विक्रमशहाला तशी कल्पना दिलेली होती. सुरतेची मोहीम गुप्तपणे पार पाडायची होती. तरी सुद्धा राजांनी विक्रमशहाला कल्पना का दिली होती हा प्रश्न राजांच्या सरदारांसोबतच बहिर्जी नायकांना देखील पडलेला होता. पण त्यामागे राजांचे राजकारण होते. सुरतेकडे जाणारा मार्ग जव्हारहूनच जात होता. पुढचा सगळा प्रवास जंगलातून होणार होता. त्यामुळे पुढे काही अडचण उद्भवणार नव्हती. राजांचे स्वार मोगली चौकींना सहज चकमा देऊ शकणार होते, पण जव्हारच्या राजाला चकमा देणे अवघड होते. या ना त्या प्रकारे जव्हारच्या राजाला भनक लागलीच असते. त्यानंतर त्याने मोगलांच्याकडे संदेशवाहक पाठवून याविषयी चर्चा केली असती. हे सगळे टाळण्यासाठी राजाने त्याची भेट घेऊन त्याच्याशी मैत्री करणे हेच योग्य ठरणार होते. विक्रमशहा देखील स्वतः राजांच्या स्वागतासाठी आला आणि त्याने राजांच्या जिरेटोपात मानाचा शिरपेच खोचला. राजाने त्याला आपण मोगल बादशहाच्या आदेशानुसार अहमदाबादला जात असल्याचे आणि लाहोरहून बादशाह औरंगजेब स्वतः तिथे पोहोचणार असल्याचे सांगितले. राजांच्या सैन्यासोबत दारुगोळा आणि तोफखाना नसल्याने विक्रमशहाने राजांच्या बोलण्यावर पटकन विश्वास ठेवला होता. त्याने राजांचे आणि सैन्याचे उत्तम आदरातिथ्य केलेले होते. मग राजे बहिर्जींनी शोधून ठेवलेल्या मार्गाने आदिवासी वस्त्यात चुकून जंगलातून प्रवास करत वेगाने धर्मपूरला पोहोचले. अजूनही मोगली खबऱ्यांना राजांच्या हालचालींची खबर लागलेली नव्हती. पण आज संशयास्पदरित्या तळाच्या आसपास घुटमळणाऱ्या दोन माणसांना राजांच्या सैनिकांनी हेरले होते. एकाला पकडून त्यांनी राजांच्या पुढे उभे केले होते, पण एक माणूस मात्र पळून जाण्यात यशस्वी झालेला होता. त्या माणसाने कष्टाने पापण्या उघडत राजांकडे पाहिले. कोण आहात आपण? राजाने विचारले. त्या माणसाने तोंडातून एक अक्षरही काढले नाही. तुझ्या तर. नेताजी संतापात त्याच्या जवळ गेले आणि आपली तलवार आवेगाने उपसली आणि म्हणाले, बोलणार आहेस की उडवू मुंडकं? तो माणूस काहीसा दचकला, पण काही बोलला नाही. नेताजींना अजून क्रोध आला. तुझा जीव घ्यावाच लागेल असे म्हणत त्यांनी आपली तलवार हवेत मागे नेली. ती तलवार त्याच्या मानेवर पडणारच होती. तितक्यात तो म्हणाला, मला सोडून देणार असाल तर मी सांगतो. नेताजींनी तलवार खाली केली. बोल, देव सोडून तुला. त्या माणसाला नेताजींच्या शब्दावर विश्वास बसत नव्हता. ते खोटे आश्वासन देत असल्याचे तो जाणत होता, पण त्याच्याकडे विश्वास ठेवण्याखेरीज दुसरा पर्याय नव्हता. बोल. नेताजी खेकसले. मी ब्रिटिश व्यापाऱ्यांच्यासाठी काम करतो, त्यांच्यापर्यंत खबरा पोचवतो. मी हे सगळं पोटासाठी करतो, कुटुंबासाठी करतो. कृपा करून मला सोडून द्या. तू त्या टोपीकरांचा खबऱ्या असून तुला सोडून द्यायचा मी? संताजीने विचारले. मी खरं सांगितले, तुम्ही आश्वासन दिल्याप्रमाणे मला जाऊ द्या. तो विनवणी करत म्हणाला, खूप उपकार केलं का तू? तुला सोडल्यावर तू लगेच खबर पोचवशील त्या टोपीकरांच्या पर्यंत. नेताजींनी लगेच तलवार उपसली. तसे राजाने त्याला अडवले. थांबा राजे. नेताजींनी गोंधळून पाहिले. द्या त्याला सोडून. त्या माणसाच्या चेहऱ्यावर लगेच आनंद तरळला. जणू पुनर्जन्मच मिळाल्यासारखे त्याला भासत होते. राजांच्या रूपात समोर ईश्वरच बसला असल्यासारखे त्याला वाटू लागलेले होते. खूप उपकार झाले. गुडघ्यावर बसून त्याने राजांच्या समोर हात जोडले. पण आपणास असे जाता येणार नाही, राजे म्हणाले. आणि त्यांनी नारोजीकडे दृष्टी फिरवली आणि म्हणाले, ह्यांना बांधून ठेवा. जेव्हा आपण इथून पुढे निघू तेव्हा सोडा. जी राजे. नारोजींनी मान डोलावत त्या माणसाला पकडले आणि आपल्या सैनिकांच्या स्वाधीन केले. सैनिक त्याला राजांच्या समोरून घेऊन गेले. मग राजाने बहिर्जीकडे पाहिले, अर्थात गणपतराव राघोराव यांच्याकडे. नाईक थोडे पुढे सरकत म्हणाले, राजे, आता आपला प्रवास आणखी बिकट ठरणार आहे. सगळ्या सरदारांनी आणि राजांनी त्यांच्याकडे लक्षपूर्वक कटाक्ष टाकला. नाईक पुढे म्हणाले, राजे, आपला जथ्था सुरतेत पोहोचायच्या आधी इनायत खानाला आपण येत असल्याची भनक लागायला नको. त्याला विचार करायला पुरेसा वेळ मिळाला तर तो भरूचवरून अधिकची कुमक मागवू शकतो, पण तसं होऊ नये म्हणून काळजी घेण्यात आली आहे. इनायत खान बेसावध राहील याची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. पण ऐनवेळी उद्भवणाऱ्या परिस्थितीला आपण सरसकट गृहीत धरू शकत नाही.
ऐनवेळी काही ना काही अडचण जर आली तर मोहीम उद्ध्वस्त होईल. त्यासाठी आपल्याला अधिक वेगानं पुढं सरकायचं आहे, तसंच अधिकची गुप्तता पाळायची आहे. मग थोडे थांबून नाईक म्हणाले, यापुढं मोगलांचे, ब्रिटिशांचे आणि डचांचे हेर आपल्या आसपास वावरतील, आपला भेद जाणून घेण्याचा प्रयत्न करतील. त्या सगळ्यांना कैद करावं लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं राजे, इथून पुढं अतिशय घनघोर जंगल आहे, वाट सुद्धा बिकट आहे, श्वापद आहेत, पण आपली संख्या जास्त आहे, त्यामुळे ते आपल्यावर हल्ला करणार नाहीत. पण वेगवेगळे आजार आपल्या सैन्याला नक्की त्रास देऊ शकतात. तो एकच मार्ग आहे का? संताजींनी विचारले. नाही, जंगलाला वळसा घालून जाणारा व्यापारी मार्ग आहे, पण त्या मार्गावर चिखल्या आणि गणदेवीला मोगली चौक्या आहेत, त्यामुळे जंगलातून जाणारा जोखमीचा मार्ग निवडावा लागेल. राजांच्या शामियानामध्ये शांतता पसरलेली होती. जे मोजके सरदार त्यांच्या समोर उभे होते ते राजांच्याकडे बघून त्यांच्या निर्णयाची वाट पाहत होते. राजाने विचार करायला बराच वेळ घेतला. नंतर मान हलवली आणि म्हणाले, सरळ मार्गाने जाऊया. तुम्ही बोललात ना, आपल्याला वेगाने सुरतेत पोचायचे आहे, मग त्या घनघोर जंगलातल्या अडचणीचा सामना करण्यात वेळ दडवू नका. त्यापेक्षा मोगली चौक्या पार करूया. पण राजे, त्या चौकावर आपली अडवणूक होईल, संताजी म्हणाला. राजाने नायकांच्याकडे पाहिले. गणपतराव, तुमची माणसे सुरतेत आहेतच ना? ते इनायत खानाच्या संदेशवाहकावर लक्ष ठेवून आहेत ना? जी, मग झाले तर चिरडून टाका चौक्या. लक्षात ठेवा, इनायत खानापर्यंत खबर पोहोचवण्यासाठी त्या चौक्यावर एकही मोगली सैनिक जिवंत राहता कामा नये. राजे म्हणाले. गणपतराव, किती सैनिक असतील चौक्यांच्यावर? नारोजी थोडे नायकांच्याकडे झुकले आणि डोळे बारीक करून त्यांनी विचारले. पन्नास पेक्षा जास्त नसतील, नायकांनी सांगितले. नारोजींनी हसून डोक्याला हात मारला. राजे, आपल्याकडे पाच हजार स्वार आहे, तेही सगळे एकापेक्षा एक. चला, पन्नास काय शंभर असले तरी सगळ्यांची मुंडकी धडावरून खाली उतरवू, एकही जिवंत उरणार नाही. राजे आपल्या सरदाराच्या उत्साहाकडे स्मित करत पाहत राहिले. त्यांना त्यांच्या वीरांच्या क्षमतेचे कौतुक वाटत होते. जवळजवळ पस्तीस ते चाळीस दिवस घरापासून, आपल्या कुटुंबापासून, मुलकापासून लांब राहून शेकडो मैलांचा जंगल वाटांनी प्रवास करून देखील त्यांच्या सरदारांचा आणि स्वारांचा उत्साह अजिबात ढासळलेला नव्हता. उलट जसजसे surat अधिक जवळ येत होते तसतसे त्या उत्सवाचे वादळात रूपांतर होताना राजांना दिसत होते. राजांना हेच अपेक्षित होते.
पुढील ठिकाण सुरतेचा किल्ला. इनायत खान आपल्या दरबारामध्ये आसनावर बसलेला होता. त्याचे डोळे लाल भडक झालेले होते. त्याच्या डोळ्यावर निद्रा आपले वर्चस्व निर्माण करू पाहत होते. तो कसे तरी डोळे बारीक करून सल्लागाराच्या सल्ल्याने मुघली कागदपत्रांच्यावर हस्ताक्षरे करत होता. जर ती कागदपत्रे आग्र्याला पाठवायची नसती तर त्याने ते काम केलेच नसते. आणखी किती कागदपत्र उरलीत मुल्ला? बस हे शेवटचं. हा जकात खाण्याचा तपशील आहे. मुल्लाने ते वाचून दाखवले आणि इनायत खानाने त्यावर हस्ताक्षर केले. मग एका अधिकाऱ्याने त्या कागदपत्रावर शिक्का उमटवला. जा, पाठवून द्या ही कागदपत्र. इनायत खान आसनाला टेकून बसलेला होता. डोळे मिटत म्हणाला, हो गया ना काम मुल्ला, आप जा सकते है. जी हुजूर. मुल्ला वळला. तितक्यात पैंजणाचा मधुर आवाज त्याच्या कानावर पडला. डोळे न उघडताच इनायत खान म्हणाला, या तुमच्या मुलायम हाताने माझ्या डोक्याला स्पर्श करा, म्हणजे डोकं दुखणं लगेच थांबेल. दरम्यान इनायत खानाने एका सेवकाला धाडून गौराला दरबारात येण्याचा आदेश दिलेला होता. दरबारात मुल्ला फजल, एक अधिकारी आणि काही पहारेकरी इतकेच लोक उपस्थित होते. खरे तर गौरा येणार म्हणून मुल्ला फजलचा तिथून पाय निघत नव्हता, पण कसा तरी तो दारापर्यंत पोहोचलेला होता. मेरी होने वाली बेगम साहिबा, जल्दी करो, यहाँ से उठने की ताकत नहीं है, वरना आपके पास ही आ जाता. तिथं तुम्ही छानपैकी सेवा करू शकला असता. आता थोडं बरं वाटू द्या, मग येतो तुमच्या खोलीत. खान म्हणाला. गौराने एक वार मुल्ला फजलकडे पाहिले, त्यानेही तिच्याकडे पाहिले. मग ती इनायत खानाच्या आसनाच्या मागे गेली. दोन्ही हाताने तिने इनायत खानाच्या कपाळाला स्पर्श केला. आहा, सुकावून त्याने तिचा हात पकडला. मुल्लाने आपल्या मुठी आवळल्या आणि रागातच तो बाहेर निघून गेला. सूर्योदयापूर्वी आपले तळ सोडल्यावर सूर्य मध्यान्हाच्या पुढे सरकेपर्यंत राजांचे स्वार चिखलीच्या मोगली चौकीपर्यंत पोहोचलेले होते. अचानक पाच हजार स्वार धुरळा उडवत आल्याने मोगली सैनिक घाबरलेले होते. त्यांचा एकच गोंधळ उडालेला होता. रस्ता अडवण्यासाठी त्यांनी रस्त्यात बांबू आणि ओंडके टाकलेले होते. राजांच्या स्वारांनी घोडी थांबवली. मोगली सैनिक स्वारांच्या जथ्थ्याकडे आश्चर्यचकित होऊन पाहत राहिलेले होते. इतके घोडेस्वार! चौकीदार आपल्या बाजूच्या सैनिकांना कुजबुजत्या आवाजात म्हणाला, यात्रेकरू वाटतायत. तो सैनिक कुजबुजला. यात्रेकरू आहेत तर मग कमरेवर तलवारी कशा? काहीच कळायला मार्ग नाही. चौकीदार कुजबुजलेला होता.
राजांच्या जिरेटोपाला एका स्वाराने कापडी झोळीत लपवून ठेवलेले होते. त्या जिरेटोपाच्या खाली सन्मानाने पुष्पे अंतरलेली होती. जिरेटोपाचा अपमान होणार नाही याची पूर्णपणे काळजी घेण्यात येत होती. आपली ओळख लपवण्यासाठी राजाने आपल्या उपरण्याला डोक्याभोवती गुंडाळलेले होते. स्वारांनी सुद्धा उपरण्याचे फेटे बनवून डोक्यावर बांधलेले होते. त्यामुळे मोगली सैनिकांना या स्वारांची ओळख पटत नव्हती. जाऊन विचारायला हवं, एक सैनिक म्हणाला. थांब, मीच विचारतो, चौकीदार हळूच म्हणाला आणि पुढे सरकला. नेताजी सुद्धा घोड्यावरून उतरले. सर्वदूर शांतता पसरलेली होती. अधूनमधून घोड्यांच्या फुतकारण्याच्या आवाजाने ती शांतता भंग होत होती. कोण आहात तुम्ही आणि कुठं निघाला आहात? चौकीदाराने विचारले. सुरतेला, नेताजी म्हणाले. का? लुटायला, म्हणत नेताजीने वेगाने आपली तलवार उपसून या चौकीदाराच्या गळ्यावर ओढली. लगेच शंभर स्वारांनी घोड्यावरून उड्या टाकल्या आणि ते वेगाने त्या मोगली सैनिकांच्यावर तुटून पडले. एकच कल्लोळ माजलेला होता. हर हर महादेव असा घोष करत मराठे त्या मोगलांच्या गर्दनीत छाटू लागलेले होते. मावळ्यांच्या तलवारी वेगाने फिरत होत्या. मोगली सैनिक आर्तपणे ओरडत जमिनीवर पडत होते. रक्ताच्या चिळकांड्या उडत होत्या. पण अगदी क्षणार्धात तो कल्लोळ थांबलेला होता. सर्वदूर शांतता पसरलेली होती. मोगली सैनिकांची धडे आणि मुंडकी वेगवेगळी झालेली होती. आपल्या तलवारी पुसून राजांच्या स्वाराने त्या सैनिकांच्या पार्थिवांना आणि मुंडक्यांना चौकीच्या ठिकाणी असलेल्या एका खोलीत टाकले. रस्त्यातले बांबू आणि ओंडके हटवले आणि लगेच ते सगळे घोड्यावर बसले. मोगलांचा एकही सैनिक जिवंत उरलेला नव्हता. निघायचं का राजे? नारोजींनी विचारले. राजाने स्मित करत होकारार्थी मान हलवली. मग नारोजींनी नायकांच्याकडे पाहिले आणि म्हणाले, आणखी एका चौकीला उडवायचंय का? होय, गणदेवीच्या आधी लागणारी मोगली चौकी उडवली की मग सुरतेमध्ये प्रवेश करण्याआधी सीमेवरच्या उदना दरवाजाजवळ वीस पंचवीस सैनिकांना आपल्याला कापावं लागेल, मग सुरतेत प्रवेश होईल, नाईक म्हणाले. नारोजी राजांकडे पाहून म्हणाले, राजे, ह्या गणपतरावांना वतनदारी मिळण्याआधी हे मोगलांचे गुप्तहेर होते का? सुरतेची इतकी सगळी जाणकारी अचूकपणे कशी ठाऊक आहे यांना? आणि धर्मपुरामध्ये तुम्ही म्हणाला होता की ह्यांची माणसं आधीच सुरतेत पोहोचली आहेत. कमाल आहे, खूपच डोकेबाज माणूस दिसतोय. राजे आणि नाईक हसले. नारोजी म्हणाले, बघा ना, ह्यांनी सांगितल्याप्रमाणे फक्त पन्नास पंचावन्न सैनिक होते मोगली चौकीमध्ये. नारोजींनी आश्चर्याने डोळे विस्फारलेले होते. राजे पुन्हा हसले आणि हळूच म्हणाले, उगाच ह्यांना आपल्या सोबत आणले नाही आहे. सिद्धिप्राप्त व्यक्ती आहेत गणपतराव. आणखी पुढे बघा, भरपूर चमत्कार बघण्यास मिळतील आपल्याला. नायकाने स्मित करत राजांकडे पाहिले. राजे सुद्धा हसले. चला, राजे हसत म्हणाले. सगळ्या स्वारांनी घोड्यांना टाच मारली.